नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण उन्हाळा विशेष थंडगार रेसिपी पाहूया, ती म्हणजे मसाला मठ्ठा. आज आपण उन्हाळा स्पेशल झटपट तयार होणारी रेसिपी पाहूया, ती म्हणजे मसाला मठ्ठा. तर मसाला मठ्ठा बनवायला जास्त साहित्यही लागत नाही, पण आपल्या प्रत्येकाला ते माहीत नसतं. तर त्याच्यासाठी इथे पहा, मी 2 ग्लास असा मठ्ठा करणार आहे, 2 ते 2.5 ग्लास. त्याच्यासाठी मी 200 ग्रॅम असं दही घेतलेलं आहे. हे थोडंसं आंबटसर घ्यायचं म्हणजे मठ्ठा भरपूर होतो. आणि इथे अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा मीठ आणि ही छोटी वाटी अशी साखर घेतलेली आहे. साखर थोडी कमी जास्त केली तरीही चालती. थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा. तर याच्यात आपल्याला लसूण वापरायचं नाही, तर मठ्ठा कसा आंबट गोड तिखट असा असतो. आता सुरुवातीला मी हे आलं आणि मिरची अशी बारीक कुटून घेते. आलं आणि मिरची कुटून झालेली आहे आणि मठ्ठा बनवण्यासाठी पातेल्यात मी थंड असं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही साधं पाणी घेऊन याच्यात बर्फाचे तुकडेही टाकू शकता. आणि सुरुवातीला या पाण्यात ही साखर घालायची आणि साखर घातली की मग दही घालायचं. आता दहीही घातलेलं आहे. तर आता आपण याला असं रवीच्या साहाय्यानं असं घुसळून घ्यायचं. पूर्ण दह्याचं ताक होईपर्यंत असं घुसळून घ्यायचं, म्हणजे कसं साखरही अगदी पटकन विरते. आणि जेवढा मठ्ठा तुम्हाला बनवायचा आहे त्याच्या मापावर तुम्ही साहित्य घ्यायचं. तर हे ताकही पहा, मी 3 ते 4 मिनिट असं घुसळून घेतलेलं आहे आणि सगळी साखरही विरलेली आहे. तर याच्यात आपल्याला आता ही जिरे पावडर घालायची, मीठ घालायचं आणि तुमच्याकडे जर पुदिन्याची पानं असतील तर पुदिना थोडासा कुस्करून घालायचा, कारण माझ्याकडे पुदिना नाही म्हणून मी घातलेला नाही. तर आता हे घातल्यानंतर परत एकदा असं घुसळून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर मस्त मी असं घुसळून घेतलेलं आहे. तर याच्यात आता कोथिंबीर घालायची आणि थोडं मिक्स करायचं. सगळं मिक्स केल्यानंतर तर हे पहा आपला मठ्ठा असा तयार झालेला आहे. तर आता कसं लग्न समारंभात वगैरे इतका घट्ट नसतो, पण आपल्याला घरी प्यायचा आहे म्हणून मी थोडासा घट्टसर केला आहे. तर हे पहा मसाला मठ्ठा आता आपला पिण्यासाठी तयार आहे. तर अशी सोप्या पद्धतीने तुम्हाला मसाला मठ्ठाची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.